अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज तीस जून. आजच्यासाठी सद्गुरु यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे ज्योत से ज्योत जगाते चलो. ज्ञानेश्वर माऊलींना समाजाने वाळीत टाकले. लहान लहान वयाची चार भावंडे, आई बापा विना पोरकी झाली, त्यांची अन्नान्न दशा झाली, त्यांना भिक्षा मिळू दिली नाही, साधे फुटके खापर मिळू दिले नाही. ते संत ज्ञानेश्वर विश्वात्मक देवाला प्रार्थना करतात. आता या शब्दाने या प्रार्थनेची सुरुवात आहे. आता म्हणजे झाले गेले गंगेला मिळाले, आता म्हणजे घडू नये ते घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर, जरा विसावू या वळणावर. जीवनाला वळण द्यायचे आहे, चांगल्या वळणावर विसावा आहे. आता मनात राग नाही, लोभ नाही, चिंता नाही, अहंकार नाही. किंबहुना सर्व सुखी व्हावेत ही संतांची अपेक्षा. त्यात संत ज्ञानेश्वर महाराजांच्या चित्रपटामध्ये लता मंगेशकर यांनी गायलेले गाणे ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. संतांना या जगामध्ये बदल घडवायचा आहे. जगामध्ये कितीही उलथापालथी झाल्या तरी संतांच्या वृत्तीमध्ये फरक पडत नाही. ज्ञानेश्वरांना जगताने त्रास दिला म्हणून जगतावरती ते राग धरून बसले नाहीत. सद्गुरू यशवंत बाबाला भिक्षा मिळाली नाही, मान खंडना संताप सारा गाव उलटला, आळंदीच्या बालकाले बालपण नको झाला. तीच अवस्था सद्गुरू यशवंत बाबांची. श्री महाराज उन्हामध्ये नांगरलेल्या शेतात झोपले होते. एका मुलाने पाहिले कोणीतरी वेडा झोपलेला आहे. त्याने एक ढेकूळ उचलला आणि महाराजांना मारला. बघता बघता शंभर एक मुले असतील, प्रत्येकाने एक एक ढेकूळ फेकून मारला असेल तरी शंभर ढेकूळ त्यांना लागले असतील. पण काय होतंय बघायसाठी महाराज उठले. अशी ही हाणमार चाललेली होती. महाराज उठले तसे मारणार मारणारे पळून गेले. म्हणून त्या लहान मुलांच्यावर श्री महाराजांनी राग धरला नाही. कुणी अंगावर कुत्रे सोडले म्हणून त्याचा राग धरला नाही. भिक्षेसाठी गेल्यानंतर अपमान केला म्हणून त्यांच्यावर राग धरला नाही. बांधलेली खोली पेटवली म्हणून त्या जागेवरच्या मालकावर कधी राग धरला नाही.
त्या गोष्टीचा राग धरला नाही. सतरा ठिकाणी झोपण्यासाठी जागा बदलाव्या लागल्या म्हणून जुन्या जागेच्या मालकावर कधी राग धरला नाही. उलट जगाबद्दल त्यांच्या मनामध्ये प्रेमच. हे जग सुखी व्हावे म्हणून संतांची धडपड असते. उलट जो जे वांछील तो ते लाहू प्राणी जात, अशी त्या संतांची धारणा असते. जगामध्ये धर्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा, जग शाणे व्हावे ही त्यांची प्रामाणिक धडपड असते. म्हणून ते उपदेशात्मक बोलत असतात, कारण त्यांना ज्ञानी माणूस फार आवडतो. त्याचा त्या समाजाला उपयोग होणार असतो. म्हणून ते म्हणतात, अरे ज्योतीने ज्योत लावा. जसे तुकाराम महाराज म्हणतात, तुझी माझी एक ज्योती. एकत्व ज्योती स्वरूपात जर जर निर्माण झाली तर अग्नी कर्पुराचे मेळी काय उरली काजळी, खाली खाजळी उरत नाही. ज्योतीने ज्योत लावावी, सर्व जगामध्ये प्रेमाची गंगा वाहावी. वाटेत कुणी दीन भुकेला दिसला तर त्याला प्रेमाने मिठी मारावी, त्याला आपल्या हृदयात जागा द्यावी, त्याला विश्वास द्यावा, आपल्याबद्दल त्याला विश्वास वाटावा, हेच प्रेम असते. या जगामध्ये ज्याचे कोणीच नाही, त्याला कोणीच साथीदार नाही, त्याला त्याचा रक्षण करता ईश्वर आहे. अशा निर्धन निर्बल माणसाला प्रेमाच्या मोत्याने अंघोळ घालावी. आपल्या दयेचे द्वार कधीच बंद करू नये. या जगामध्ये सूर्य उगवेना, सर्वत्र अंधार पडला, सर्व जण हादरून गेले, आता आपले कसे होणार? सूर्य उगवणार नाही म्हटल्यावर सारे संपले. तेव्हा एका छोट्या पणतीने आधार दिला. ती म्हणाली, मी काही सूर्या इतकी प्रकाशमान नाही, तर माझ्या शक्तीप्रमाणे मी तुला उजे तुम्हाला उजेड देऊ शकते. अशा जगातल्या प्रत्येक पणतीने विचार केला तर जगात अंधारच राहणार नाही. या जगामध्ये ज्ञान कितीतरी आहे, ते ग्रंथात दडलेले आहे, ते एकमेकांना द्या. आपल्याला जे माहीत आहे ते इतरांना सांगा. भारतात असणारे ग्रंथ एकावर एक ठेवले तर त्याची शिडी स्वर्गापर्यंत पोहोचेल असे मोक्षदायी ग्रंथ, त्यातील ज्ञान इतरांना शहाणे करून सोडावे सकळ जन. हे कार्य आपण करू शकतो. एक दुकानदार अत्यंत सात्विक प्रवृत्तीचा होता. त्याच्याकडे दरवर्षी आश्रमशाळेतील लिस्ट यायची, त्याप्रमाणे तो त्यांना सामान पोहोच करायचा. मात्र ज्या वेळेला ते बांधलेले बंडल उघडले जायचे तेव्हा आश्रमशाळेचा संचालक आश्चर्यात पडायचा, अरे मी यात पाच बॅगा मागितल्या आणि पंचवीस कशा पंचवीस कशा काय दिल्या? प्रत्येक वस्तू मागितलेल्यापेक्षा पाच पट जादाच दिली होती. त्याने पुन्हा दुकान मालकांना फोन केला, अहो हे दुसऱ्या कोणाचे तरी माझ्याकडे पाठवले आहे काय? तेव्हा ते म्हणाले, नाही, माझे समाजाप्रती काही कर्तव्य आहे, ते मला फेडू द्यात. हे असे दरवर्षी घडत असे. तो दुकानदार गरीब मुलांच्यासाठी दान करायचा व आश्रमशाळेचा संचालक दिलेल्या यादीचे पैसे पोहोच करायचा व जादाची पावती त्या देऊन टाकायचा. पुन्हा पुढच्या वर्षी फोन झाला.
पलीकडून मालक बोलत नव्हते, मालकांचा बोल मुलगा बोलत होता. तो म्हणाला, कोण बोलत आहात आपण? त्याने सांगितले, मी अमुक अमुक आश्रमशाळेचा संचालक बोलत आहे. तुमच्या वडिलांना फोन द्या. माझे बाबा गेले, आता मी हे दुकान पाहतो आहे. ठीक आहे, मी यादी पाठवतो, त्याप्रमाणे तुम्ही मला माल पाठवून द्या. इकडून यादी आली, तिकडून माल आला. माल उघडून बघितला, नेहमीप्रमाणे पाच पट जादा होता. संचालकाने फोन केला. पलीकडून मुलगा चिराग बोलत होता. बोला मालक, काय सेवा करू? अहो, तुम्ही पाठवलेला माल जादा कसा काय आहे? चिरागने उत्तर दिले, तो मी दिलेला नाही, माझ्या बाबांनी तो जादाचा माल पाठवलेला आहे. संचालकाच्या डोळ्यात पाणी उभे राहिले. अरे, ही तर ज्योतीने ज्योत पेटवलेली आहे, आता ती कधीच विझणार नाही. असा चांगल्या गोष्टीचा वारसा पुढे चालवण्यासाठी ज्योतीने ज्योत पेटवावी आणि प्रेमाची गंगा वाहत वत ठेवणे हा माणूस धर्म आहे. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.